पडेगाव येथील भारत करिअर अकॅडमीची विद्यार्थिनी शिवानी कल्याण रोकडे हिची भारतीय नौदलात भरती झाल्याबद्दल तिचा सत्कार करण्यात आला. नुकत्याच झालेल्या भारतीय नौसेना या शासकीय भरतीमध्ये तिची निवड झालेली असून अवघ्या वयाच्या अठराव्या वर्षीच हे यश तिने संपादन केले आहे. शिवानीची घरची परिस्थिती अतिशय खडतर असून स्वतःच्या कष्टाने, भारत अकॅडमीच्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने आणि आपल्या आईवडिलांच्या आशीर्वादाने तिने हे यश संपादन केले असल्याचं सांगितलं आहे. सहा महिन्यांच्या प्रशिक्षण कालावधी I N S Chilka येथे पूर्ण करून ती आता विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश येथे कार्यरत असणार आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या ध्येयावरती प्रेम करावे. ध्येयावर प्रेम करतानाच नकळत ध्येयच आपल्यावरती प्रेम करते आणि आपल्या यशाचा शिखर गाठून देते, असं वक्तव्य संचालक बाळासाहेब घुगे यांनी केले आहे. यावेळी संचालक मंडळ बाळासाहेब घुगे, समाधान सुरडकर, अमोल कवडे, हर्षदा सिरसाट, विजया सिरसाट, गणेश लोखंडे, नंदू म्हस्के, अशोक आमले, माजी डी वाय एस पी खंडू म्हस्के, सुहास ठोंबरे, प्राध्यापक शिवाजी गायकवाड, दीपक रोकडे, गणेश माळोदे, दौलत घुगे, विनायक झळके, बाळासाहेब घुगे तसेच शिक्षक प्राध्यापक संतोष जाधव, प्राध्यापक नितेश सिंह आणि विद्यार्थी तसेच मान्यवर उपस्थित होते. Javed Shaikh, M C N news, Daulatabad.